पाणी वापरासाठी काही नियम. 1. आम्लपित्त, अतिउष्णतेचा परिणाम, विषारी विकार, अतिश्रम, खाल्ल्यानंतर 2 तासांनी थंड पाणी प्यावे. 2. सर्दी, पोटाशी संबंधित समस्या, श्वासासंबंधी समस्या, उचकी येत असल्यास पाणी कोमट उकळून प्यावे. हे पाणी दिवसभरात थोडे थोडे प्या. 3. भूक न लागणे, सर्दी, ताप, मधुमेहाचा त्रास असणाऱ्यांनी थंड पाणी उकळून ते कमी प्रमाणात प्यावे. 4. एकावेळी एक ग्लास पाणी प्यावे, अन्यथा अपचन होऊ शकते. 5. खोकला आधीच असल्यास साखर किंवा नवीन गूळ मिसळून पाणी प्यायल्याने वाढते. 6. साखर मिसळून पाणी प्यायल्याने पित्त नष्ट होते आणि शुक्राणूंची वाढ होते. 7. नवीन गूळ पाण्यात मिसळून प्यायल्याने लघवीतील अडथळा दूर होतो. 8. जुना गूळ पाण्यात मिसळून प्यायल्याने पित्ताशयाचे खडे होतात. 9. जेवण करण्यापूर्वी आणि नंतर लगेच पाणी पिऊ नका, यामुळे अपचन होते. याचे कारण असे की पाणी थंड होते आणि अन्न पचवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रसांना पातळ करते, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि अपचन होते. जेवणानंतर 2 तासांनी पाणी प्यायल्याने शक्ती वाढते. 10. सूर्यप्रकाश, शौचास किंवा आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, आवश्यक असल्यास थोडेसे पाणी प्यावे. 11. सकाळी शौच करण्यापूर्वी थंड पाणी प्यावे. थंड पाणी उशिरा पचते, उकळलेले व थंड केलेले पाणी लवकर पचते. जर रुग्णाला द्यायचेच असेल तर फक्त उकळलेले व थंड केलेले पाणी द्यावे. 12. तहान लागल्यास त्याच क्षणी पाणी प्यावे. पाणी नेहमी घोटात घ्यावे. उभे राहून पाणी प्यावे तर गुडघे दुखतात. बसून पाणी नेहमी प्यावे. 13. रिकाम्या पोटी तहान लागल्यास गूळ खा आणि पाणी प्या. 14. रात्री उठल्यावर लगेच पाणी प्यायल्याने सर्दी होते. 15. पाणी पिल्यानंतर लगेच धावणे, घोडेस्वारी करणे इत्यादी टाळा. 16. शांत मनाने पाणी प्या. अतिदुःख, तणाव किंवा रागाच्या स्थितीत ते पिऊ नका. 17. झोपताना किंवा अंधारात कधीही पाणी पिऊ नका. 18. पाणी पिल्यानंतर पहिला श्वास नाकाने नव्हे तर तोंडाने घ्या.